ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ज्या ज्ञानेश्वर माऊलींनी सबंध वारकरी संप्रदायाला ज्ञानेश्वरी सारख्या महत्वाच्या ग्रंथाची रचना करून भगवंताच्या शक्ती संदर्भात ज्ञानेश्वरींची रचना करून दुर्गम असं महाकाव्य सर्वासाठी उपलब्ध करून दिले, त्यांचे वडील विठ्ठलपंत यांची कथा आपण आजच्या भागामध्ये पाहणार असून ब्रह्मदेव भगवान शिवशंकर आणि भगवान श्रीहरी या तिघांनी पृथ्वी तलावर एकाच कुटुंबामध्ये भाऊ भाऊ म्हणून अवतार घ्यायचा आणि जी आदिमाया शक्ती आहे तिने मुक्ताईच्या रूपामध्ये आपली भगिनी म्हणून सोबत यायचे असे या शक्तींनी ठरवल्यानंतर पैठण तालुक्यातील आपेगाव या गोदावरी नदीच्या काठी गोविंद पंत कुलकर्णी हे विठ्ठल भक्त राहत होते. त्यांची पत्नी मीराबाई यांना एक पुत्र झाला. त्यांचे नाव त्यांनी विठोबा ठेवले. त्या विठोबाची मुंज झाल्यानंतर विठोबांनी प्रखर बुद्धिमत्तेच्या जोरावर वेदशास्त्र, काव्य यांचा अभ्यास करून तीर्थयात्रेसाठी वडिलाकडे परवानगी मागितली. द्वारका, सोरटी सोमनाथ या ठिकाणांना जाऊन तेथून त्यांनी सप्तशृंगी, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर अशी तीर्थयात्रा करून आळंदीला आले. आळंदी येथे रोज इंद्रायणी नदीत स्नान करून नित्य देवदर्शन घेत असत. एके दिवशी आळंदी येथे निवासास असलेले सिद्धोपंत ब्राह्मण यांनी विठोबांना आपल्या घरी नेले आणि तेथे ते राहत असताना त्यांनी विठोबा यांना, तुम्ही माझी मुलगी हिच्यासोबत लग्न करा असे सिद्धोपंत म्हणाल्यानंतर विठोबा म्हणजे विठ्ठलपंत, गोविंदपंत कुलकर्णी यांचे चिरंजीव, माऊलींचे वडील म्हणतात, मला आणखी पंढरीच्या पांडुरंगाने लग्न करण्यासाठी आज्ञा दिलेली नाही, त्यामुळे मी आताच लग्न करू इच्छित नाही असे बोलून रात्री झोपल्यानंतर साक्षात पांडुरंगांनी विठोबांच्या स्वप्नात येऊन दर्शन दिले आणि सांगितले की तुम्ही सिद्धोपंत यांच्या मुलीसोबत लग्न करा, तिच्या पोटी चार परमेश्वरी अवतार जन्म घेणार आहेत. भगवंतांनी दर्शन दिल्यानंतर आणि विठ्ठलपंतांनी होकार दिल्यानंतर सिद्धोपंतांनी लेकीच्या लग्नाचा मुहूर्त ठरवून लग्न सोहळा पूर्ण झाला.
लग्न सोहळा पूर्ण झाल्यानंतर विठ्ठलपंत आणि त्यांची पत्नी यांनी पंढरपुरी येऊन भूवैकुंठ पंढरपूर असलेल्या ठिकाणी विठुरायांच्या चरणी आणि माता रुक्मिणींच्या चरणी नतमस्तक करून सगळेजण आळंदी येथे परत आले. फक्त विठोबा आले नाहीत. त्यांनी आपले सासरे सिद्धोपंताकडे रामेश्वर यात्रेंची अनुमती मागितली. मग सिद्धोपंत आपली मुलगी आणि पत्नीसह आळंदी येथे परत आले. विठोबा रामेश्वरी जायला निघाले. वाटेत श्रीशैल, तिरुपती, गोकर्ण या तीर्थस्थानांना ते भेटले. कोल्हापूर येथे महालक्ष्मींचे दर्शन घेतले. त्यानंतर ते आळंदीला परतले. सिद्धोपंताकडे आपल्या सासरी 4 दिवस मुक्काम करून परत आपेगावला जायचे त्यांनी ठरवले. तेव्हा सिद्धोपंत आपल्यालाही त्यांच्या आईवडिलांना भेटायचे आहे असे म्हणून लेक आणि जावयांना घेऊन गोविंद पंत कुलकर्णी यांच्या भेटीला आपेगावी आले. मीराबाईंना पुत्र आणि सुनेला पाहून आनंद झाला. आपल्या लेकीला सासरी सोडून सिद्धोपंत आळंदी येथे परत आले. पुढे काही दिवसांनी विठोबांच्या आईवडिलांना वैकुंठवासी झाले. त्यावेळी दुखवट्याला सिद्धोपंत स्वतः परत आपेगावी आले. आपेगावाहून त्यांनी विठ्ठलपंत आणि आपली मुलगी यांना आळंदी येथे घेऊन आले. तेव्हापासून विठोबा आळंदी येथे सासरवाडीतच राहू लागले.
विठोबा दरवर्षी पंढरपुरी आषाढी आणि कार्तिक वारीला जात असत, पण विवाहाला इतके वर्ष होऊनही आपल्याला मूलबाळ होत नाही म्हणून विठ्ठलपंत नाराज झाले आणि ते पत्नीला म्हणतात, मी वाराणसीला जातो आणि संन्यास घेतो, तू परवानगी दे. तेव्हा ही गोष्ट रुक्मिणीने आपल्या वडिलांना सिद्धोपंतांना सांगितली. तेव्हा सिद्धोपंत लेकीला म्हणतात, तू तुझ्या पतीला सांग, पुत्रदर्शन झाल्याशिवाय, मूलबाळ झाल्याशिवाय संन्यास घेण्याचा अधिकार तुझ्या पतीला नाही, तू परवानगी देऊ नकोस. पण एक दिवस गंगा स्नानाचे निमित्त करून एका बेसावध क्षणी त्यांनी आपल्या पत्नीकडून काशीला जायची परवानगी मिळवली. तिथे ते काशीला गेल्यानंतर रामानंद स्वामींना शरण गेले आणि म्हणाले, हे गुरुदेव, मला संन्यासाची दीक्षा द्यावी. त्यावर स्वामी म्हणतात, तुझ्या घरी कोण कोण आहे? यावर विठोबा म्हणतात, मला कसलाच पास नाही, विरक्ती आली म्हणून तुम्हाला शरण आलो आहे. विठोबांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून रामदासांनी, रामानंदांनी विठोबांना संन्याशांची दीक्षा दिली. विठ्ठलपंतांनी संन्यास घेतला असल्याची वाऱ्यासारखी वार्ता आळंदी येथे पसरताच ती माहिती विठोबांची पत्नी रुक्मिणी आणि सिद्धोपंत यांना कळाली. त्यांना अति दुःख झाले. रुक्मिणी निमूट नित्यकर्मे करीत आपला दिवस काढत होती. पिंपळ या वृक्षाची सेवा ती दररोज करीत असे. एक दिवस काशीचे विद्वान पंडित श्रीपाद येथे आळंदीत आले आणि रुक्मिणी ज्या पिंपळाच्या अस्वथ वृक्षांची पूजा करत होती तेथेच बसले. विठ्ठल पंतांची पत्नी रुक्मिणी यांनी त्यांच्या पायावर डोके ठेवले. त्यांनी रुक्मिणी साखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद ऐकून रुक्मिणी म्हणाली, महाराज, माझा नवरा माझा पती काशी या तीर्थक्षेत्रावर संन्यासी जीवन जगत आहे. काही दिवस श्रीपाद येथे काशी आळंदी येथे राहिल्यानंतर ते काशी येथे परत आले. तेव्हा त्यांनी विठ्ठल पंतांची कान उघडणी केली आणि पत्नी रुक्मिणींचा स्वीकार करायला सांगितले. सारी जबाबदारी आता पांडुरंगावर आहे. पांडुरंग तुझा पाठीराखा आहे. असे सांगितल्यानंतर विठ्ठलपंत श्रीपाद येती यांचे बोलणे ऐकून आळंदी येथे परत आले. आपले जावई परत आले याचा आनंद सिद्धोपंतांना झाला आणि त्यांची मुलगी रुक्मिणी हिला पण आपले पती परत आल्याचा आनंद झाला. परत आळंदी या ठिकाणी विठ्ठल पंत आणि रुक्मिणी यांचा संसार सुरू होऊन 12 वर्ष गेली. 12 वर्षानंतर विठोबा विठ्ठलपंत आणि रुक्मिणींच्या संसार वृक्षावर चार अशी गोमटी फळे लागली. पहिला मुलगा निवृत्ती हा भगवान शिवशंकर यांचा अवतार, तर दुसरा मुलगा भगवान श्रीहरी भगवान महाविष्णू नारायण यांचा अवतार म्हणजेच ज्ञानेश्वर महाराज. तिसरा ब्रह्मदेवाचा अवतार म्हणजे सोपान महाराज, तर मुक्ताबाई ही आदिमाया शक्तींची अवतार होती. या चार गुणी मुलांचा अवतार विठ्ठलपंत आणि त्यांची पत्नी अर्धांगिनी रुक्मिणी यांच्या पोटी झालेला आहे. त्याच ज्ञानेश्वर महाराजांनी, निवृत्तीनाथ महाराजांनी, सोपान महाराजांनी आणि आदिमाया शक्ती मुक्ताबाई यांनी सबंध वारकरी संप्रदायांचा जो वसा आहे, जो वारसा आहे, आपल्या काव्यरूपाने आजपर्यंत जिवंत ठेवलेला आहे आणि तो यापुढेही चंद्रसूर्य आहे तोपर्यंत चालू राहणार, यात तीळ मात्र शंका नाही. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय.